नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी, एम डी आयुर्वेदा आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर, मर्म आयुर्वेदा आणि पंचकर्म केंद्र, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. तर आजचा आपला जो विषय आहे तो आहे व्हिटॅमिन B twelve deficiency आणि आयुर्वेद. आजकाल जिथे कुठेही जाईल तिथे बी ट्वेल्व डेफिशियन्सीचे पेशंट नक्कीच भेटतात. घरोघरी एक पेशंट आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. इवन जेव्हा पेशंट घेऊन येतात रिपोर्ट्स, त्यावेळेसुद्धा बहुतांश रिपोर्टमध्ये बी ट्वेल्व डेफिशियन्सी ही बऱ्यापैकी दिसून येते. परवाच एक पेशंट भेटले, तर त्यांचं असं म्हणणं होतं की मॅडम, आमचे आजोबा पणजोबा ह्यांना कधीही बी ट्वेल्व डेफिशियन्सी झाली नाही आणि आम्ही मात्र व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे इंजेक्शन घेतो आणि तरीसुद्धा परत तीन सहा महिन्यात ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची लेवल कमी झालेली दिसते. तर हे असं का होतं आणि आयुर्वेदात ह्यावरती काही उपाय आहे का? तर नक्कीच ह्यावरती आयुर्वेदामध्ये खूप छान उपाय आहे. तर पहिल्यांदा आपण समजून घेऊ की हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे काय आहे. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे सायनोकोबॅलामाइन. तर हे जे आहे ते एकतर आपल्या रक्तातल्या ज्या लाल रक्तपेशी आहेत, आर बी सी आहेत, त्यांचं काम चांगलं करण्यासाठी मदत करतात. आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपली जी नर्वस सिस्टीम आहे, म्हणजेच आपला जो ब्रेन आहे आणि ज्या नर्व्ज आहेत, तर ह्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी सुद्धा बी ट्वेल्व हे महत्त्वाचं असतं. आता आपण बघू की पहिले की व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झाल्यानंतर शरीरामध्ये कुठली कुठली लक्षणं दिसतात. तर जेव्हा व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होतं शरीरामध्ये तेव्हा एक प्रकारचा वीकनेस शरीरामध्ये येतो, सततचा थकवा जाणवत राहतं, लिथार्जिक वाटतं, कुठलंही काम करू नये, नुसतं बसून राहावं अशी एक फिलिंग जी आहे ती यायला लागते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण ते म्हणजे इनडायजेशन, सतत काही ना काही कारणाने अपचन होत राहतं. त्यानंतर कॉन्स्टिपेशन, मलबद्धता वारंवार व्हायला लागते. स्टोमॅटायटिस, तोंड येणं, वारंवार तोंड येणं हे लक्षण. आणि हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की जेव्हा तोंड येतं तेव्हा बरेच लोक डायरेक्टली मेडिकलमध्ये जाऊन व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कॅप्सूल्स घेतात आणि बऱ्याचदा ते कॅप्सूल घेतल्यानंतर तोंड आलेलं आहे ते जाताना दिसतं. तर ते का हेच आहे कारण त्याचं की व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या डेफिशियन्सीमुळे वारंवार तोंड आलेलं असतं. त्यानंतर खूप महत्त्वाचं लक्षण म्हणजे मेमरी लॉस. बऱ्याचदा ही मेमरी लॉसचं पुढे जाऊन रूपांतर अल्झायमरमध्ये, डेमेन्शियामध्ये होताना सुद्धा दिसतं. त्यानंतर टिंगलिंग नमनेस, तर बऱ्याचदा शरीरामध्ये मुंग्या आल्यासारखं किंवा कुठेतरी असं सुन्नता आल्यासारखं असेही लक्षणंही दिसायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे लक्षण म्हणजे इरिटॅबिलिटी, सततची चिडचिड व्हायला लागते. म्हणजे एखादा माणूस चिडचिड करतोय तर तो त्याचा स्वभाव नसून कदाचित त्याच्यामध्ये बी ट्वेल्व डेफिशियन्सी असू शकते. त्यामुळे एखादा माणूस जर चिडचिड करत असेल तर पहिल्यांदा त्याचे जाऊन रिपोर्ट करा आणि बघा त्याच्यामध्ये बी ट्वेल्व डेफिशियन्सी आहे का आणि त्यामुळे त्याची चिडचिड होतीये का. तर ही झाली लक्षणं. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे मॅडम, ही सगळी लक्षणं दिसली म्हणून आम्ही रिपोर्ट्स केले आणि त्यामध्ये बी ट्वेल्व कमी आलं, मग आता पुढे काय, म्हणजे आता हे बी ट्वेल्व वाढवायचं कसं, मग की प्रत्येक वेळी इंजेक्शन घ्यायचे? तर नाही, आपण हे समजून घेऊ की व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरामध्ये कसं तयार केलं जातं.
तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व करण्यासाठी शरीरामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व तयार करणं किंवा ॲब्सॉर्ब करणं, तुम्ही जो आहार घेतला त्याच्यातून ते ॲब्सॉर्ब होणं, ह्यासाठी जे इंटेस्टिनल बॅक्टेरिया आहेत ते खूप महत्त्वाचं काम करतात. सो ते इंटेस्टिनल बॅक्टेरिया ज्यावेळी ॲक्टिव्ह नसतात किंवा त्यांची ग्रोथ व्यवस्थित होत नाही त्यावेळेला बऱ्याचदा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी तुमच्यामध्ये होत राहते, सतत होत राहते. म्हणजे तुम्ही बी ट्वेल्व इंजेक्शन घेतलं तरी थोड्या दिवसांनी ते बी ट्वेल्व लो का होतं, तर तुमचे जे बॅक्टेरिया आहेत ते इनॅक्टिव्ह आहेत किंवा त्यांची ग्रोथ झालेली नाही किंवा ते व्यवस्थित काम करत नाही आहेत. आता हे व्हिटॅमिन सॉरी हे इंटेस्टिनल बॅक्टेरिया इनॅक्टिव्ह का होतात, तर अगेन ह्याचं रिझन जे आहे ते म्हणजे अपचन. तुम्हाला जर सतत अपचन होत असेल, गॅसेस होत असतील, तुम्हाला सतत अजीर्णाचा त्रास होत असेल, भूकच लागत नाही आहे किंवा जेवणावरची इच्छा नाही आहे, जेवणाची चव लागत नाही आहे, सतत कॉन्स्टिपेशन होत आहे, ही लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर तुमचं पचन हे पूर्णतः बिघडलेलं आहे. आणि ज्यावेळी पचन डिस्टर्ब होतं त्यावेळेला काय होतं, तुम्ही जो पण आहार घेताय व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी साठी पण जो आहार घेताय, समजा तुम्ही नॉनव्हेज घेताय किंवा तुम्ही व्हेज घेताय. इथे अजून एक मुद्दा महत्त्वाचा सांगायचा तो म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे फक्त नॉनव्हेजमधून मिळतं, तर ती एक खूप मिसकन्सेप्ट आहे. कारण ज्यावेळी आम्ही क्लिनिकमध्ये प्रॅक्टिकली बघतो त्यावेळी असेही पेशंट दिसतात की जे रोज नॉनव्हेज खात आहेत आणि तरीसुद्धा त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आहे. त्यामुळे हा एक मुद्दा डोक्यातून काढून टाका की आम्ही व्हेजिटेरियन आहोत तरीसुद्धा आम्हाला मग नॉनव्हेज खावं लागेल का व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी, तर तसं नाही आहे. परत आपल्या मुद्द्याकडे येऊ की ज्यावेळी तुमचं पचन डिस्टर्ब असतं तर तेव्हा काय होतं की तुम्ही जो पण आहार घेत आहात त्याचं पूर्ण पचन न होता अर्धवट पचला जातो आणि मग हा जो अर्धवट पचलेला आहार आहे तो शरीराच्या बाहेर जात नाही आणि तो इंटेस्टिनल ट्रॅकमध्ये पडून राहतो आणि त्यामुळे हे जे आपले इंटेस्टिनल बॅक्टेरिया आहेत त्यांची ग्रोथ व्यवस्थित होत नाही आणि मग ते तुम्ही जो आहार घेतला त्यातले जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे ते व्यवस्थित कन्वर्ट करू शकत नाहीत, व्यवस्थित ॲब्सॉर्ब करू शकत नाहीत आणि त्यामुळे ते तुमच्या शरीराला मिळत नाही. म्हणूनच जेव्हा पण तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांकडे याल त्यावेळी ते तुमचं पहिल्यांदा पचन व्यवस्थित करतील आणि मग सोबत तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठीचे जे पण काही औषध आहेत ते तुम्हाला देतील. सो हा एक झाला, म्हणजे हा पहिला मुद्दा झाला की अपचन असेल तर तुमचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढत नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे पाणी. तर मगाचाच मुद्दा की आपले आजोबा पंजोबा ह्यांना व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी नव्हती पण आपल्याला आहे. तर ह्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे की ते जे पाणी प्यायचे तर ते डायरेक्टली त्यां पाण्याच्या सोर्सपासून आलेलं असायचं, जसे की ते डायरेक्ट विहीर, तलाव किंवा नदीमधून डायरेक्टली पाणी प्यायचे. फार तर तो स्टीलचा फिल्टर असायचा ज्याच्यातून फिल्टर करून ते पाणी पिलं जायचं. त्यामुळे काय व्हायचं की पाण्यातली जी तत्त्व आहेत ती अबाधित राहिली जायची आणि त्यामधून सुद्धा त्यांना हे पोषण जे आहे ते मिळायचं किंवा त्यांचे जे इंटेस्टिनल बॅक्टेरिया आहेत ते सुद्धा व्यवस्थित त्यांच्यामध्ये मेंटेन केले जायचे. आपण सध्या जे पाणी पितो ते बरेच प्रोसेसहून येतं, आरोतून येतं, अजून कुठल्या कुठल्या प्युरिफिकेशन प्रोसेसेसमधून येतं. म्हणजे ते अगदीच निर्जीव करून त्याचा टी डी एस पूर्ण कमी करून ते आपल्यापर्यंत येतं, ज्यामध्ये काहीही तत्त्व उरलेली नसतात. आणि म्हणूनच त्याचा आपल्या शरीराच्या ग्रोथसाठी किंवा नॉर्मल फंक्शन राहण्यासाठी, नॉर्मल व्हिटॅमिन्स आपल्याला मिळण्यासाठी काहीही उपयोग होत नाही. तर ह्यावरचा उपाय असा की पाणी जे आहे ते चांगल्या प्रकारे उकळून घेऊन मग थंड करून तुम्ही गाळून पिऊ शकता, जेणेकरून निर्जंतुकीकरणाची जी गरज आहे, जी प्रोसेस आहे ती पूर्ण होते उकळल्यामुळे आणि पाण्यातील जी तत्त्व आहेत ती न जाता ती अबाधित राहतात आणि ती आपल्या शरीराला मिळतात. सो हा सुद्धा एक व्हिटॅमिन B12 वाढवण्यासाठीचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा महत्त्वाची गोष्ट, आजकाल लोकं व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे इंजेक्शन्स घेतात अगदी रेग्युलर. म्हणजे असं काही लोकांचं असतं की पंचवीस दर महिन्याच्या पंचवीस तारखेला माझा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा शॉट आहे. सो तुम्ही जेव्हा एक्सटर्नली व्हिटॅमिन B12 वारंवार शरीराला देत राहाल तेव्हा शरीर जे आहे ते आयतं मिळत असल्यावरती स्वतःहून काही निर्माण करणार नाही. तर तुम्ही जर रेग्युलरली देताय तर शरीर म्हणेल मिळतंय ना आता, मग मी का तयार करू. सो ही एक शरीराची टेंडन्सी होऊन जाते की आप ज्या गोष्टी आपल्याला तयार मिळते त्यासाठी आपण निरर्थक कष्ट घ्यायचे नाही. त्यामुळे ही जर सवय तुम्ही लावून घेतली स्वतःला की रेग्युलरली तुम्ही त्या तार तारखेला इंजेक्शन घेणारच आहेत, तर मग तुमचं शरीर बी व्हिटॅमिन B12 तयार करणार नाही. त्यामुळे असले काही न करता तुम्ही जस्ट तुमच्या पचनावरती जरी व्यवस्थित फोकस केलास, तुमचं पचन जे आहे ते दुरुस्त केलंस, लाईफस्टाईल चेंजेस केलेत, म्हणजे तुमच्या जेवणाच्या वेळा व्यवस्थित केल्यात, त्यानंतर तुम्ही जेवणामध्ये काय खातात ह्याकडे थोडंसं लक्ष दिलं, जास्तीत जास्त बाहेरचे पदार्थ खाणे टाळून रेग्युलर घरचं जे जेवण आहे ते व्यवस्थित खाल्लं, झोपण्याच्या वेळा व्यवस्थित केल्यात आणि पाण्यासाठी मी जो उपाय सांगितला तो केलात तरीसुद्धा आणि सोबत थोडीफार आयुर्वेदिक औषधं जरी घेतलीत तरीसुद्धा तुमचं व्हिटॅमिन B12 व्यवस्थित होईल. आणि एकदा ते व्यवस्थित ॲब्सॉर्ब व्हायला लागलं की पुन्हा पुन्हा सारखी सारखी तुम्हाला त्याची डेफिशियन्सीसुद्धा होणार नाही. तुम्हाला जर ही माहिती आवडली आणि मला असं वाटलं की ही तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचावी तर तुम्ही ही माहिती नक्की शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके. आणि अजून काही शंका असतील किंवा अजून तुम्हाला कुठले प्रश्न पडले असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवून मी तुम्हाला त्याच्याबद्दल नक्की जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.